नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. ग्रामसेवक भरतीची आपण तयारी करतोय दोन हजार चोवीस साठी. अभ्यास कट्टा ॲपवर या ठिकाणी फास्ट ट्रॅक बॅच आहे, त्याच्या अंतर्गत हे लेक्चर चालू आहेत. ग्राम प्रशासन, जिल्हा प्रशासन आणि राज्य प्रशासन यावरचे आपला प्रश्न आजच्या या सेशनमध्ये बघायचे आहेत. महत्त्वाचे प्रश्न असणार आहे, आगामी परीक्षेसाठी तुम्हाला कामाला येतील. सोळाशे अठ्ठ्याऐंशी मद्रासमध्ये भारतातील पहिली मनपा स्थापन झाली. लॉर्ड रिपनला स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असं म्हणतात. प्रांतिक सरकारच्या आर्थिक स्वायत्ततेसाठी लॉर्ड मेयो यांनी आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव मांडला. बघा, सत्य विधान ओळखा म्हटलेलं आहे. पहिली मनपा चेन्नई सोळाशे अठ्ठ्याऐंशी बरोबर. जनक लॉर्ड रिपन, लॉर्ड मेयो, आर्थिक विकेंद्रीकरण अगदी बरोबर. सत्य विधान ए बी सी हे असणार आहेत. मद्रास येथील मनपा कधी स्थापन होती आहे? बघा, आता थोडंसं तुम्हाला कन्फ्यूज करेल. इथे म्हटलं होतं अठराशे अठ्ठे सोळाशे अठ्ठ्याऐंशी, सोळाशे सत्याऐंशी. तुम्हाला या ठिकाणी जवळचा पर्याय सोळाशे सत्याऐंशी निवडायचा आहे. सोळाशे अठ्ठ्याऐंशीच मी त्याला खरं म्हणजे म्हणेल. चुकीची जोडी ओळखा. बघा, रॉयल कमिशन एकोणवीसशे सात, कलकत्ता म्युनिसिपल कायदा अठराशे नव्याण्णव, बॉम्बे पंचायत कायदा एकोणवीसशे वीस. चुकीची जोडी ओळखा. रॉयल कमिशनच्या काही शिफारशी आपण बघितल्या होत्या. एकोणीसशे सात बरोबर आहे. कलकत्ता म्युनिसिपल कायदा अठराशे नव्याण्णव बरोबर आहे. बॉम्बे पंचायत कायदा एकोणीसशे वीस बरोबर आहे. चुकीची जोडी एकही नाही. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये ग्रामपंचायतीच्या स्थापनेबाबत तरतूद करण्यात आली? कलम चाळीस, बत्तीस, बारा, पन्नास. आता ग्रामपंचायतीची स्थापना मला वाटतं हे कुणाचं चुकत नाही कलम चाळीसमध्ये. मग कलम बत्तीस काय, ज्याला भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हटलं जातं. कलम बारामध्ये काय दिलेलं आहे, कलम पन्नास कशा संदर्भातला आहे माहीत असलं पाहिजे. केंद्र शासनाने ग्रामीण भागाच्या विकासासाठी एकोणीसशे बावन्नमध्ये एक कार्यक्रम सुरू केला, त्यामध्ये बी डी ओ सारखं पद अस्तित्वात आलं आणि तो कार्यक्रम थोडासा फेल झाल्यामुळे पुढे मग ती पंचायत राज व्यवस्था आपण तिकडे वळालो, हे लक्षात ठेवा. मग यामध्ये राष्ट्रीय राष्ट्रीय विस्तार सेवा आहे, सामू समुदाय विकास कार्यक्रम आहे, दोन्ही यापैकी नाही. पाच नंबरचा प्रश्न आहे. एकोणीसशे बावन्नमध्ये सुरू झालेला कार्यक्रम आहे समुदाय विकास कार्यक्रम. समुदाय विकास कार्यक्रम आणि राष्ट्रीय विस्तार सेवा या कार्यक्रमाच्या मूल्यमापनासाठी कोणती समिती शासनाने नेमली? समुदाय विकास कार्यक्रम आणि राष्ट्रीय विस्तार सेवा. मित्रांनो, बलवंतराय मेहता समिती जी आहे ती या ठिकाणी नेमल्या गेली केंद्र सरकारची. राज्याकडे मग त्याच्या या बलवंतराय मेहता समितीच्या धर्तीवर वसंतराव नाईक समिती आम्ही नेमली. आता बलवंतराय मेहता समिती कधीची आहे, वसंतराव नाईक समिती कधीची आहे? अशोक मेहता समितीने एक हटके अशी शिफारस केली होती, ती महत्वाची, किती स्तर असावेत अशी, ती तुम्हाला माहीत असेल तर चांगलं आहे. विधानं पहा. भारतामध्ये पंचायत राजची सुरुवात राजस्थान या राज्यामध्ये प्रथम झाली. दोन ऑक्टोबर एकोणीसशे साठ रोजी पंचायत राज सुरू होत आहे. बलवंतराय मेहता समितीच्या शिफारशीनुसार भारतामध्ये पंचायत राजची सुरुवात झाली. असत्य विधान ओळखा. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अ, ब, क यापैकी नाही.
सात नंबरचा प्रश्न, तुम्हाला असत्य ओळखायचंय. पहिला मुद्दा, राजस्थानमध्ये पंचायत राज आहे, अगदी बरोबर. पण दोन ऑक्टोबर एकोणीसशे साठ चुकतंय, कधी वर्ष मला सांगायचंय. हा बलवंतराय मेहता समिती आहे, तिच्या शिफारसीनुसार बरोबर आहे. विधान दोन नंबरचं चुकतं आहे. चुकीची जोडी ओळखा. बलवंतराय मेहता समिती एकोणवीसशे सत्तावन्नची, व्ही टी कृष्णमाचारी समिती एकोणीसशे साठची, अशोक मेहता समिती एकोणवीसशे सत्याहत्तरची. बघा, बलवंतराय मेहता एकोणीसशे सत्तावन्न बरोबर आहे, व्ही टी कृष्णमाचारी एकोणीसशे साठ बरोबर आहे, अशोक मेहता समिती एकोणवीसशे सत्याहत्तरची बरोबर आहे. म्हणजे चुकीची जोडी एकही नाही. भारतामध्ये लोकशाही विकेंद्रीकरणासाठी नेमलेली जी समिती आहे बलवंतराय मेहता समिती, तिने कोणत्या शिफारशी केल्या? बघा, लोकशाही विकेंद्रीकरणासाठीची समिती. पहिलं म्हटलं की तीन टप्प्यामध्ये ग्राम प्रशासनाची व्यवस्था निर्माण करावी, दोन किंवा जास्त ग्रामपंचायती मिळून न्यायपंचायतीची स्थापना करावी, जिल्हाधिकारी हा जिल्हा परिषदेचा पदसिद्ध अध्यक्ष असावा, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदेच्या दरम्यान पंचायत समितीची रचना असावी किंवा स्थापना असावी. आणि तुम्हाला मग खाली ऑप्शन दिलेले होते काय काय शिफारशी आहे. बलवंतराय मेहता समिती अत्यंत महत्त्वाची, कारण तिनेच या सगळ्या प्रकरणाला दिशा दिली आणि उत्तर तुमचं वरीलपैकी सर्व आहे. बघा, बलवंतराय मेहता समितीचा पहिला मुद्दा म्हणजे त्रिस्तरीय, दुसरं न्यायपंचायती, तिसरं इथे हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे, जिल्हाधिकारी हा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असावा असं यांनी म्हटलं होतं, पण ही शिफारस अंमलात नाही आलेली. पुढे आपण बघतोय सीईओ नावाचा अधिकारी या ठिकाणी आणला गेला. या ठिकाणी सध्या तरी ही नाही अस्तित्वात शिफारस. आणि ग्रामपंचायत आणि झेडपीला जोडणारी पंचायत समिती असावी असं म्हटले होते, अगदी बरोबर. अशोक मेहता समितीच्या शिफारसी तुम्हाला विचारल्या जातात. खाली विविध ऑप्शन आहे. पहिला मुद्दा द्विस्तरीय पंचायत राजची यांनी शिफारस केली. कार्यकाळ चार वर्षाचा म्हटले हे, आणि झेडपीचा अध्यक्ष हा प्रत्यक्ष निवडणुकीतून निवडा, डायरेक्ट जनतेमधून. पंचायत राज संस्थांना सक्तीने कर बसवण्याचे अधिकार द्यावे. म्हणजे थोडंसं अशोक मेहतांकडे बघितलं ना आम्ही, मेहताचे बलवंतराय आणि अशोक मेहता, पण अशोक मेहता समितीने थोडेसे वेगळ्या शिफारशी केल्या ज्या की जास्त आपण स्वीकारलेल्या नाहीये, पण थोड्या हटके वाटतात त्या. आणि चारही बरोबर आहे. द्विस्तरीय, चार वर्ष, प्रत्यक्ष निवडणूक, सक्तीची कर वसुली, ते अधिकार. ओके मित्रांनो, ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे. ही बॅच तुम्हाला ग्रामसेवकच्या सगळ्या notes, test paper, live session, recorded session उपलब्ध असलेली बॅच आहे. अभ्यास कट्टा ॲपवर अवेलेबल आहे. चुकीची जोडी डॉक्टर एल एम सिंघवी समिती एकोणवीसशे शहाऐंशीची, पी के थंगन समिती एकोणवीसशे अठ्ठ्याऐंशीची, वसंतराव नाईक समिती एकोणवीसशे साठची. चुकीची जोडी ओळखा. बघा, सिंघवी समिती कधीची आहे? एकोणवीसशे शहाऐंशीची, जी बरोबर आहे. पी के थंगन समिती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची बरोबर आहे. वसंतराव नाईक समिती एकोणीसशे साठची बरोबर आहे.
तिन्ही कमिट्या बरोबर आहेत, लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. पंचायत राज संबंधी डॉक्टर एल एम सिंघवी समितीने कोणत्या शिफारशी केल्या? पंचायत राजला घटनात्मक दर्जा द्यावा, पंचायत राजमधल्या निवडणुका या पक्षविरहित घेण्यात याव्यात, ग्रामसभेची निर्मिती करून त्यांना जास्तीचे अधिकार देण्यात यावेत. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एल एम सिंघवी समिती काय म्हणते? A, A B, A B C, B C. बघा, एल एम सिंघवी समिती सगळ्यात महत्त्वाचा घटनात्मक दर्जासाठी प्रसिद्ध आहे, कारण की हिच्या शिफारशीनुसारच मग ती त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटनादुरुस्ती झाली, हे महत्त्वाचं आहे. पक्षविरहित निवडणुका घेण्यात याव्यात, ग्रामसभेची निर्मिती करून त्यांना जास्तीचे अधिकार देण्यात यावेत. यस. बारा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर ए बी सी बरोबर आहे. ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी दोन ऑक्टोबर एकोणवीसशे एकोणसाठ पंचायत राज कधी आलं? एकोणवीसशे एकोणसाठला आलं. राजस्थानमधला नागौर नावाचा जिल्हा आहे, पंडित जवाहरलाल नेहरू आहेत, उद्घाटन करतायत. भारतातील पंचायत राज ची जी सुरुवात झाली, पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं राज्य क्रम माहीत असला पाहिजे. राजस्थान, आसाम, आंध्र प्रदेश, मद्रास. बघा क्रम कोणता आहे? पहिलं राज्य राजस्थान आहे, दुसरं आंध्र आहे, तिसरं आसाम आहे आणि चौथं मद्रास आहे. मद्रास हे तेव्हाचं स्टेट होतं, नंतर मग ते तमिळनाडू वगैरे नंतर आपण बघतोय भाषेवर प्रांतरचनेमध्ये ते अस्तित्वात आलेले नंतरचे स्टेट. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य पंचायत राज संस्थेमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण लागू झालं कधीपासून? दोन हजार अकरा, नऊ, दहा कधी? महाराष्ट्रामधील पंचायत राजमध्ये पन्नास टक्के आरक्षण आहे एकवीस एप्रिल दोन हजार अकरा पासून. म्हणजे आपण पुरोगामी आहोत असं आपल्याला म्हणता येतं या कारणामुळे. आंध्र प्रदेशमधील पंचायत राज व्यवस्था कधी अस्तित्वात आली? एकोणीसशे एकोणसाठ की साठ? सोळा नंबरचा प्रश्न आहे. हा, मग एकोणसाठ म्हणाल तुम्ही, पण तारीख अकरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ. आंध्र प्रदेश. एकोणीसशे चौऱ्याऐंशी अशोक मेहता समिती पहिली द्विस्तरीय पंचायत राज व्यवस्था चौऱ्याऐंशी मध्ये अस्तित्वात आली. ते राज्य कोणतं, कोणत्या राज्याने स्वीकार केला की आम्हाला द्विस्तरीय पाहिजे? आंध्र प्रदेश, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, कर्नाटक. बघा सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कर्नाटकमध्ये ही पहिली द्विस्तरीय पंचायत राज व्यवस्था अस्तित्वात आली होती. विधान पहा, महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईक समितीची शिफारस आहे, त्यानुसार पंचायत राज व्यवस्था निर्माण झाली महाराष्ट्रामध्ये म्हटले. दोन ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट पासून त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था अस्तित्वात आली महाराष्ट्रामध्ये म्हटलंय. अठरा नंबरचा प्रश्न आहे, ए बी ए बी आणि ए बी चूक, बरोबर काय? बघा पंचायत राज व्यवस्थेसंदर्भातली वसंतराव नाईक समिती हे बरोबर आहे.
पण कधीपासून? ही तारीख चुकते महाराष्ट्रातली, मला सांगायचं आहे. महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज कधीपासून अस्तित्वात आली? फक्त अ बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये टिंबटिंब रोजी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची स्थापना करण्यात आली. तो ऍक्ट कधीचा माहित तुम्हाला? झडपी आणि पंचायत समिती ऍक्ट. एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये झडपी आणि पंचायत समितीची स्थापना एक मे एकोणवीसशे बासष्ट रोजी झाली. वसंतराव नाईक समिती एकोणवीसशे साठची, लना बोंगीरवार एकोणीसशे सत्तरची, बाबूराव काळे एकोणवीसशे ऐंशीची. बरोबर आहे. वसंतराव नाईक एकोणीसशे साठची, लना बोंगीरवार एकोणीसशे सत्तरची, बाबूराव काळे एकोणीसशे ऐंशी. बघा साठ सत्तर ऐंशी. बघा तुम्ही लक्षात ठेवायला सोपं आहे. दहा दहा वर्षांनी एक एक कमिटी येते आहे. त्रिस्तरीय पंचायत राज महाराष्ट्र कितवं? प्रश्न महत्वाचाच आहे ना. महाराष्ट्र कितवं राज्य आहे? तर सातवं, आठवं, नववं, दहावं, नववं राज्य हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. महाराष्ट्रामध्ये पंचायत राज संबंधी वसंतराव नाईक समिती आहे. शिफारशी कोणत्या करते? वसंतराव नाईक समिती त्रिस्तरीय, सदस्य प्रत्यक्ष निवडणुकीने निवडले जावेत, जिल्हा परिषद हा महत्वाचा घटक असावा, झेडपीमध्ये किमान चाळीस आणि कमाल साठ सदस्य असावेत. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. वसंतराव नाईक समितीने काय काय शिफारस केल्या? बघा पंचायत राज त्रिस्तरीय असावी हे तर बरोबर आहे शिफारस. पंचायत राजमधले सदस्य ना प्रत्यक्ष निवडणूक झाली पाहिजे असं यांनी म्हटलं. आणि याच्यामध्ये झडपी महत्वाचा घटक असावा, झडपीमध्ये किमान चाळीस आणि कमाल साठ सदस्य असावेत. चारही विधानं बरोबर आहेत. महाराष्ट्रामध्ये पंचायत राज संदर्भात जी बोंगीरवार समिती आली होती ना, बोंगीरवार समिती हा ही महत्वाची आमच्यासाठी. हिच्या शिफारशी तुम्हाला दिल्या आहे, कोणत्या शिफारशी ब केल्या असं म्हटलेलं आहे. पशु संवर्धन आणि दुग्ध विकास ही नवीन समिती स्थापन करावी असं यांनी म्हटलं. सहकार हा विषय जिल्हा परिषदेकडून राज्य शासनाकडे हस्तांतरित करावा. जिल्हा नियोजन आणि मूल्यमापन समितीची स्थापना जिल्हा स्तरावर करावी. कृषी उद्योग महामंडळाची स्थापना करावी. प्रश्न भारी आहे, उत्तर तुम्हाला द्यायचे. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बोंगीरवार समिती कधीची तुम्हाला माहिती आहे? पशु संवर्धन आणि दुग्ध विकास समिती, यस. सहकार हा विषय राज्य शासनाकडे असला पाहिजे, यस. जिल्हा स्तरावर जिल्हा नियोजन आणि मूल्यमापन समिती असावी, बरोबर. कृषी उद्योग महामंडळ असावं, वरील पैकी सर्व. चारही शिफारसी तुम्हाला समितींच्या शिफारसी विचारल्या जातील. त्र्याहत्तरवी घटनादुरुस्ती आहे, काय समाविष्ट केलं? कलम दोनशे त्रेचाळीस, दोनशे त्रेचाळीस ए ते ओ, बारावी अनुसूची. चोवीस नंबरचा प्रश्न आहे. कलम दोनशे त्रेचाळीस, कलम दोनशे त्रेचाळीस ए ते दोनशे त्रेचाळीस ओ या ठिकाणी समाविष्ट केलेला आहे. खालील विधान बघा. त्र्याहत्तरवी घटनादुरुस्ती, पंचायत राजला संविधानात्मक दर्जा प्राप्त झाला आणि अंमलबजावणी चोवीस एप्रिल एकोणवीसशे ब्याण्णव पासून झाली.
त्र्याहत्तरवी घटनादुरुस्ती आहे. पंचायत राजला संविधानात्मक दर्जा भेटतोय, विधान बरोबर आहे. अंमलबजावणीची तारीख मात्र चुकती आहे. मला तारीख सांगायची आहे, एकोणीसशे एक्क्याण्णव की ब्याण्णव? अंमलबजावणी कधीपासून सुरू होते? फक्त अ बरोबर आहे, दुसरं चुकतंय. का चुकतंय? तुम्हाला टेस्ट पेपर सोडले, लेक्चर्स बघितले, अभ्यास केला तर कळेल. ग्रामसेवकची टेस्ट सिरीज आहे, दहा पेपर आहेत, विषयानुसार I am P notes आहेत, तांत्रिक आणि नॉन टेक्निकलच्या अभ्यास कट्टा ॲप आहे. ॲप डाउनलोड करा आणि आपला अभ्यास सोपा करा. थांबतोय. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.